नमस्कार सगळ्यांना, प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा. आता हे म्हणजे ब नवीन रूम घेतलं आहे, तिकडे थोडं जायचं आहे. तिकडे झेंडावंदन आहे काय तर म्हटलं थोडं तिकडे जाऊया. त्यानंतर आम्ही थोडं फिरणार, बाहेर जेवणार वगैरे, कारण माझ्या मुलाचा बड्डे आहे. सव्वीस जानेवारी माझ्या मुलाचा बड्डे असतो. आता आम्ही नवीन रूमच्या तिथे आलो आहे. तुम्हाला ते दाखवायचं कारण हेच आहे की आत्ता ही सोसायटी आमची चालू झाली आहे. म्हणजे हार्डली पंधरा सोळा म्हणजे परिवार आलेत तिथे राहायला आणि काही रेंटवरती दिलेले आहेत ते आलेत राहायला. एवढीशी लोकं आहेत, येऊन सहा महिने पण झाले नाही आहेत. सहा महिने वर्ष, काही काहींना वर्ष झालं असेल, पण अगदी सहा महिने पण झाले नाहीत. अशातच सगळे एकत्र येऊन हा प्रोग्राम करतायत. प्रोग्राम म्हणजे आता ह्या बायका आहेत, ह्या गात आहेत, गा आपलं गाणं म्हणतायत. त्यांनी प्रॅक्टिस केली आहे, रात्रीच्या रांगोळ्या काढल्या त्यांनी. शिवाय हे सगळं एकत्र येऊन लहान लहान मुलांचे प्रोग्राम झाले. सांगायचा उद्देश एकच की बघा, आताची जी पिढी आहे ना, ती इतकी लवकर इन्वॉल्व होते एकमेकात आणि काही ना काही म्हणजे फंक्शन वगैरे, प्रत्येक फंक्शन असे मस्त ग्रँड करून अगदी स्वतःचा विरंगुळा करतात आणि मस्ती करतात. यालाच म्हणतात प्रवास जिवनाचा मस्तीत जगण्याचा. आत्ता सगळ्यांना कळून चुकले की आपली जिंदगी अगदी थोडीच आहे. आत्ता आम्हाला पन्नास पन्नास साठ साठ वर्ष झाली तरी ती कधी गेली, कुठे गेली, कशी गेली काहीच माहिती नाही. करतोय, उजाडलं की मावळतंय, मावळलं की उजाडतंय, चालूच आहे. आता हे आम्ही निघालो थोडं खाण्यापिण्यासाठी. हे आहे धाबा आहे. नेहमी धाबा धाबा करते, काय असतं रे तिथे आणलंय त्याने. हॉटेलच असतं पण ते ढाबा टाईप, ते ट्रक बीक हे सगळं असं चाकं बिकं हे सगळं असं सजवलेलं आहे असं छान. आता हे पण आता बड्डे आहे, चला थोडंसं बाहेर जायचं. असं पण आपण बाहेर जातो, खातो, मग अशा वेळेला मुद्दाम जायचं की आपला बड्डे आपल्या लक्षात राहायला पाहिजे किंवा त्यात बड्डे वाढदिवस आहे म्हणून काहीतरी वेगळं केलं की ते थोडं ज्याचं आहे त्याला पण ते थोडं प्राऊड फील होतं आणि छान दिवसही जातो. सगळे घरातले एकत्र येतात.
हे सगळं दाखवण्याचं कारण एकच की प्रवास जिवनाचा मस्तीत जगण्याचा कसा तो हा असा. आणि जितका परिवार आपण एकत्र बाहेर जाऊ, एकत्र बसू, एकत्र खाऊ, एकत्र बोलू, त्यामुळे आपण जवळ येऊ एकमेकाच्या. असे पण सगळे मोबाईलमध्येच असतात. अशा सगळ्यांनी आपण एकत्र येऊया. असे छोटे छोटे काही का आपले वाढदिवस म्हणा किंवा सण म्हणा, असे छान साजरे करा. ही रबडी जिलेबी आहे, मस्त मिळते त्या धाब्यावरती. हा ट्रक आहे असा तिथे ठेवला आहे, तिथे माझा नातू बसलाय चालवतोय. अगदी मोठ्या हॉटेलमध्ये पण जाण्याची गरज नाही आहे. साध्या गार्डनमध्ये जा, तिकडे सगळे एकत्र बसा, काही न्या भेळ वगैरे ती खा, कसं वाटतं, एन्जॉय कसाही करता येतो. आणि तुम्हाला हे पटतंय का बघा की छोट्या छोट्या ह्याने आनंद घ्यायचा, छान जगायचं. जितकं होईल तेवढं चांगलं जगा, कारण आम्ही आता अनुभवाने हे सांगतोय की हे खरोखरीच याची गरज होती. याच्या आधी हे नाही कळलं, पण आत्ताच्या मुलांकडे बघून हे कळायला लागले की हे असं जगलं पाहिजे. आता थोडं आमचं तिथे सगळं ते असं रूमसाठी काय कुठलं हे पाहिजे काय ते आम्ही तिथे बघायला गेलो होतो. ते सगळं सिलेक्ट केलं आणि आम्ही आता घरी निघालो. घरी गेलो, एक छोटासा केक आणला, तो कट केला, बड्डे केला साजरा. काय आहे ना, आपली मुलं आहेत, जितकी आपण मुलांकडून आश अपेक्षा करतो ना, तशीच मुलांचीही आपल्याकडून अपेक्षा असते. त्यांना छोटी छोटी मदत करत जा. सून कामाला जात असेल तर घ बायका असतील तर घरात बघा, पुरुष रिटाय रिटायर असतील तर त्यांनी थोडं बाहेरचं भाजीपाला वगैरे काय छोट्या छोट्या आपण मदती करायच्या, त्यातून त्यांना बरं वाटेल आणि आपोआप त्यांचा आपल्याकडे ओढा होईल. कशी व्हिडिओ वाटली लाईक करा, शेअर करा.